पुणेकरांसाठी आज आनंदाची बातमी आहे. घरांचं स्वप्न पाहणाऱ्या पुणेकरांसाठी आज महत्त्वाचा दिवस आहे. पुण्यातील 4756 घरांची आज ऑनलाईन सोडत निघणार आहे. या घरांसाठी एकूण 41,501 इतके अर्ज प्राप्त झालेत आणि त्यामुळे नक्की कुणाच्या नशिबात ही घरं आहेत याचा फैसला आज होणार आहे. mhada चे अध्यक्ष उदय सामंत, समरजित सिंह घाटगे आणि मिलिंद म्हैसकर यांच्या उपस्थितीमध्ये सकाळी 10 वाजता अल्पबचत भवनमध्ये या सोडतीला सुरुवात झालेली आहे. mhada च्या पूर्ण विभागामध्ये सातारा जिल्हा सोडून अन्य जिल्ह्यांमध्ये 4756 घरं आहेत. 1 RK, 1 BHK, 2 BHK आणि रो हाऊस अशी ही घरं आहेत. सामाजिक दुर्बल आणि गरजूंना परवडणाऱ्या दरामध्ये ही घरं उपलब्ध होणार आहेत. पुढची बातमी जळगावमधली आहे. जळगावमध्ये विमानतळ परिसरामध्ये बिबट्याच्या जोडीचा वावर आढळल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ही बातमी ऐकता जळगावात असलेले जलसंपदा मंत्री गिरीश महाजन विमानतळ परिसरामध्ये गेले आणि त्यांनी याविषयीचा आढावा घेतला. याआधी बिबट्याचा वावर असल्याचं कळताच महाजन स्वतः जीवाची पर्वा न करता घटनास्थळी गेले होते. यावेळेला त्यांना माहिती मिळाल्यावर कार्यकर्ते खासदारांचं विमानतळावर पोहोचून बिबट्या नेमका कुठे आहे त्याचं CCTV त्यांनी पाहिलं आणि अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना केल्या. दरम्यान त्यांना पकडण्यासाठी पिंजरा लावण्यात आला असून ते लवकरच पकडले जातील असं महाजनांनी News18 लोकमतशी बोलताना सांगितलं. नागपूरमध्ये काल दिवसभरामध्ये तिघांचा अकस्मात मृत्यू झालाय. कळमना कोराडी आणि मानकापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये या तिघांचा मृत्यू झालाय. त्यांचा उष्माघातानेच मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज डॉक्टरांनी वर्तवलाय, पण शवविच्छेदनानंतर नेमकं कारण कळू शकणार आहे. दरम्यान गेल्या 6 दिवसांमध्ये शहरात उष्माघाताच्या मृत्यूंची संख्या 28 वर गेली आहे. कारण सध्या नागपुरातलं तापमान 47च्या वर गेलंय, त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याच्या सूचना पालिका प्रशासनानं केली आहे. सोलापूरमध्ये आज एक बस जळून खाक झाली आहे. तेलंगणाहून पुण्याला येणारी ही बस पहाटे 4च्या सुमारास उभ्या असलेल्या ट्रकला मागून धडकली. त्यामुळे झालेल्या धडकेमध्ये बसनं पेट घेतला. पहाटेची वेळ असल्यानं बचावासाठी खूप लोक नव्हते, पण सगळ्या प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. 11 प्रवासी भाजले असून त्यांच्यावर सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सगळे प्रवासी तेलंगणाचे होते. बसच्या चालकाचे दोन्ही पाय निकामी झाल्याची माहिती मिळते. मंगरुळपीर तालुक्यातल्या शिवणी गावाजवळ महामार्गावरून जाणारा कंटेनरचा मुख्य जलवाहिनीला स्पर्श झाल्यानं जळून खाक झाला. हा कंटेनर कारंजाहून मंगरुळपीरकडे जात असताना रात्री 2 वाजता आग लागली. या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून कंटेनर मात्र जळून खाक झालाय.